नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागचे दोन दिवस झालं मला एका व्यक्तीनं मेसेज केलाय, इनफॅक्ट दोन तीन वेळेस मेसेज केलाय आणि त्यांनी एक प्रश्न विचारलाय. प्रश्न असा आहे की दुसऱ्यांना मदत करावी की नाही करावी? समोरच्यानं मदत मागितली तर मदत करावी की कोणीच मदत नाही मागितली तरी पण मदत करावी? म्हणजे आपण दुसऱ्यासाठी प्रत्येक वेळी अवेलेबल असावे की नसावे? खरं तर ह्या प्रश्नामध्येच त्या गोष्टीचं उत्तर आहे. कसं असतं माहिती आहे का, एक कालचंच उदाहरण आहे. मी रस्त्याने चाललो होतो आणि जात असताना मला एक लेडीज दिसल्या. त्या त्यांच्या त्यांच्या मार्गाने पुढे बघून जात होत्या. माझ्या मनामध्ये भाव आला की ती व्यक्ती चालत चालली आहे, त्या व्यक्तीला आपण हेल्प करावी. पण मुद्दा असा होता की ती व्यक्तीचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. ती व्यक्ती आपलं खाली बघून पुढे चालली होती. मी गाडी हळू घेतलो, पण मी त्यांना बोललो नाही. जर ती व्यक्ती थांबली असती, जर त्या व्यक्तीचं मागं येणाऱ्या गाडीकडे लक्ष असतं, जर त्या व्यक्तीनं मला हात केला असता तर मी थांबणं ठीक होतं. पण विनाकारण त्या व्यक्तीला गरज नसताना जर मी त्यांना बसा चला मी तुम्हाला सोडतो म्हटलं असताना, तर मग त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला माहीत नसतं. मग ते कधी कधी आपल्या अंगलट पण येऊ शकतं. त्यांनी मला बळजबरीनं मला गाडीवर बसा म्हटलं आणि असं भरपूर लोकांसोबत झालेलं आहे म्हणून म्हणतोय. कसं असतं माहिती आहे का, जर समोरच्याला आपली मदत पाहिजे असेल ना तर तो व्यक्ती बोलतो आपल्याला. इनफॅक्ट त्याच्या नजरेमध्ये आपल्याला कळत असते की त्याला मदत पाहिजे. जर आपल्याला त्या गोष्टी जाणून आले ना तर आपण त्या व्यक्तीकडे जाऊन त्या व्यक्तीची विचारपूस करू शकतो. पण जर त्या व्यक्तीचं आपल्याकडे लक्ष नसेल, जर त्याच्या मनामध्ये कोणाकडून मदत घेण्याचा भाव नसेल ना, तर विनाकारण त्या व्यक्तीला कधी डिस्टर्ब नाही करायचं. कारण कसं असतं माहिती आहे का, ह्या आयुष्यामध्ये बरेच भरपूर लोक असे असतात ज्यांना संघर्ष करायचा असतो, स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवायचे असतात. त्यांना कोणी मध्ये मध्ये इंटरफेअर केलेलं नाही आवडत. पण जर अशा लोकांना जर आपण बळजबरीने मदत करायला गेलो ना, मग त्यांना ते इरिटेट व्हायला होतं. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तो भाव दिसत नाही की बाबा त्याला ॲक्च्युअलमध्ये मदतीची गरज आहे, तोपर्यंत आपण जास्त जवळ नाही जायचं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस माणसाला ॲक्च्युअलमध्ये मदत पाहिजे असते ना, तो आजूबाजूला पाहत असतो की कोण दिसतंय का, कोण मला मदत करेल का, आणि हे आपल्याला पण दिसत असतं. पण जर आपण बिझी असलो ना, आपण त्या व्यक्तीकडे कधी लक्ष नाही देत, आपण आपलं काम बघत असतो. अशा वेळेला समोरचा व्यक्ती कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे हे बघून आपण निर्णय घ्यायचा असतो. जर एखादा व्यक्ती खूपच सिरियस कंडिशनमध्ये अडकला असेल आणि जर त्याला आपल्या मदतीची गरज असेल ना, तर आपण तिथं पहिल्यांदा जायला पाहिजे. आणि आयुष्यामध्ये कधीही कोणाला मदत करताना मी त्या व्यक्तीला मदत करतोय हा भाव कधी ठेवायचा नसतो. ते आपल्याकडून आपसूक झालं पाहिजे. जर समोरच्याला केलेली मदत आपल्या जर डोक्यात सतत राहत असेल ना, तर समजून जायचं ती मदत अजून तिथपर्यंत पोहोचली नाहीये.
त्यामुळे आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण मदत करतो ना, आपल्या डोक्यात ती गोष्ट आलीच नाही पाहिजे की मी एखाद्याला मदत करतोय. ते आपल्याकडून नैसर्गिकरित्या आपसुकपणे झालं पाहिजे, नाहीतर त्या मदतीचा काही उपयोग नसतो. त्या आपल्याच डोक्यात गोष्टी घर करून राहतात, विनाकारण आपला ॲरोगन्स वाढवतात. आणि आणखी एक गोष्ट मला या ठिकाणी सांगू इच्छितो की मदत आणि लाचारी या दोन गोष्टींमध्ये खूप मोठा फरक आहे. मदत समोरच्याच्या डोळ्यामध्ये दिसते, त्या ॲक्च्युअलमध्ये प्रसंगामध्ये अडकलं आहे, त्याला गरज आहे आपली. ज्यावेळेस आपण त्याला मदत करायला जातो ना, ते ॲक्च्युअलमध्ये मदत असते. पण जर विनाकारण आपण एखाद्याला गरज नसताना त्याच्या मागं जात असू, त्याची कामं करत असू, त्याच्या मागं पळत असू ना, तर ती लाचारी असते. आणि लाचारी काय कामाची नसते. एक कालावधीपर्यंत बरोबर वाटते, पण नंतर ज्याची आपण लाचारी करतो ना, तोच व्यक्ती आपल्याला बाजूला सरकत असतो, कारण जास्त अवेलेबल राहिल्यामुळं आपली किंमत राहत नसते. त्यामुळे आयुष्यामध्ये जेवढी गरज आहे ना तेवढंच अवेलेबल राहायचं. जेवढं स्वतंत्र जगता येईल ना तेवढं जास्तीत जास्त स्वतंत्र जगण्याचा प्रयत्न करायचा, तेव्हा मग आपण आयुष्यामध्ये आनंदी राहू शकतो. नाहीतर आपण इन जनरल आयुष्यामध्ये बघतो, बरेचसे लोक थोडं बहुत काहीतरी करतात आणि आयुष्यभर डंका पेटवतात, मी हे केलं, मी ते केलं, असं केलं, तसं केलं, माझ्यामुळे झालं, ते झालं, हे झालं. हा मित्वाचा भाव आपल्यामध्ये राहिला नाही पाहिजे. जर त्या गोष्टीला सोडून जर आपण काही करत असू ना, तर ती ॲक्च्युअलमध्ये मदत आहे. नाहीतर जगाला दाखवण्यासाठी लोकांनी मला चांगलं म्हणावं, दानशूर म्हणावं किंवा स्वतःची पब्लिसिटी वाढावी, स्वतःची प्रसिद्धी वाढावी, ह्यासाठी जर आपण जर मदत करत असू ना, तर ती मदत नाहीये, तो आपला स्वार्थ आहे. आपल्याला नकळत जर लोकांना माहीत झालं तर ती गोष्ट वेगळी आहे. पण जर आपण लोकांना सांगत असू किंवा जाणीवपूर्वक लोकांना कळावं अशी एक सिच्युएशन क्रिएट करत असू ना, तर ती मदत नाहीये. विनाकारण आपला अहंकार वाढतो, मी लोकांसाठी एवढं करतो, तेवढं करतो, आणि जगसुद्धा आपल्याला येऊन म्हणत असतं, वा तुम्ही किती मदत करता, हे करता, ते करता. दिलेली गोष्ट जर सतत आपल्या लक्षात राहत असेल ना, तर समजून जायचं अजून तिथपर्यंत पोहोचलेलीच नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये मदत करत असताना त्या गोष्टीचा जास्त विचार करायचा. कोणाला कळालं पण नाही पाहिजे की आपण एखाद्याला मदत केलोय. आपण स्वतःच्या समाधानासाठी मदत करतोय, तो अडचणीत आहे त्यामुळे आपण मदत करतोय, त्याच्या अंतःकरणाला आपली गरज आहे, त्याचा आत्मा आपल्याला बोलावतोय म्हणून आपण जातोय. आणि तसं पाहायला गेलं तर मदत आपण बऱ्याच प्रकारे एखाद्याची मदत करू शकतो. एखाद्याला आपण उभा करू शकतो, एखाद्याला मोटिवेट करू शकतो. एखादा जर डिप्रेशनमध्ये जात असेल तर त्याला आपण टाइम देऊ शकतो. भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे एखाद्याला पैसाच देणं म्हणजे मदत नसते, एखाद्याला वेळ देणं, एखाद्याला चार शब्द देणं, एखाद्याला समजून घेणं ही पण एक मदतच आहे. जर सपोज आपल्याकडे नॉलेज आहे आणि सपोज एखाद्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे आणि जर तो हुडकत असेल तर आपण त्याला ते देऊ शकतो. पण विनाकारण त्याची इच्छा नसताना, गरज नसताना जर आपण त्याला द्यायला लागलो ना, मग त्याला त्या गोष्टीची व्हॅल्यू नाही राहत, अजिबात राहत नाही.
त्यामुळे आयुष्यामध्ये एखाद्या व्यक्ती जोपर्यंत आपल्याला मागत नाही तोपर्यंत त्याला जास्त कधी अवेलेबल नाही व्हायचं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा नियम अप्लाय होतो अशातला विषय नाही आहे. एखादा माणसाचा ॲक्सिडेंट झालाय आणि तो सिरियस कंडिशनमध्ये, त्याच्या अवतरणाची वाट नाही बघायची. पण हे डिपेंड करतं situation to situation. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.